राज्यातील 40,000 योजनांना राज्य सरकारकडनं पैसे मिळत नाही. जलयोजनेचा बोजवारा प्रशासनानं उडवलाय अशी टीका अंबादास दानवेंनी केली. तर काही ठिकाणी योजना पूर्णत्वास आलेल्या नाही अशी सारवासारव यवतमाळ घटनेवर संजय शिरसाटांनी दिली.
हे पहा, पंतप्रधानांनी 2022ला हर घर नल हर घर जल, जलजीवन मिशन ही योजना सुरू केली. योजना अतिशय चांगली आहे, प्रयत्न चांगला आहे, प्रामाणिक आहे, याच्याविषयी शंका असायचं काही कारण नाही. पण खालच्या स्तरावर जर बघितलं तर या योजनेचा बोजवारा प्रशासनाने वाजविलेला आहे, संबंधित काही राजकीय नेत्यांनी वाजविलेला आहे. काही ठिकाणी नळ आलं तर जल नाही आहे, काही ठिकाणी पाईपलाईन आहे तर पाण्याचा जलकुंभ नाही आहे.
नाही, हर घर जल योजनामध्ये जे ते काय कुशल कारागीर लागतात त्याची उणीव निश्चित भासते आणि देशभरात हा प्रोग्राम राबवला जातो. म्हणून अशा वेळेला काही ठिकाणी योजना पूर्णत्वाला आल्या नाहीत हे सुद्धा सत्य आहे. म्हणून आता यवतमाळमध्ये निश्चित काय घडलं याबद्दलची मला कल्पना नाही.